या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास पूर्वी मौजे मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावातील धनवट येथील महिला सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे वयवर्ष 70 या एकट्या घरी असताना त्यांच्या राहत्या घरी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने गळ्यावर धारदार हत्यारानं वार करून खून केला होता. त्यांच्या घरातील कपाट उचकटलेलं व कपडे अस्ताव्यस्त होतं. सदर प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 65/20 भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा दिवसा ग्रामीण भागातील लोकवस्तीत घडल्यानं गुन्ह्याचं गांभीर्य वाढलं होतं. पंकज देशमुख सो पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो विभाग यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं मार्गदर्शन व सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व नारायणगाव पोलीस स्टेशनकडील पथके तयार करून घटनास्थळाकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांवरील CCTV तपासण्यात आले. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले या पथकाला गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की गुन्हा घडलेल्या परिसरात शेतमजुरीसाठी वाशिम जिल्ह्यातील एक पती पत्नीचं जोडपं आलं होतं. ते जोडपं अचानक काही दिवसांपूर्वी निघून गेलं होतं, परंतु ते पती पत्नी गुन्हा घडलेल्या धनवटमळा परिसरात घटनेच्या दिवशी वावरताना दिसून आलं होतं. अशी बातमी मिळाल्यानं संशयित जोडप्याची माहिती मिळवून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नारायणगाव पोलीस स्टेशनकडील स्टाफ मदतीला घेऊन वरिष्ठांच्या परवानगीनं वाशिम जिल्ह्याकडे रवाना झाले. दरम्यान संशयित पती पत्नी हे अहमदनगर ST stand परिसरात थांबलेले असल्याची माहिती मिळाल्यानं त्यांना त्या ठिकाणाहून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान त्यांनी त्यांचं नाव शिवम उर्फ संकेत श्याम श्रीमंत वयवर्ष 21 व पूनम संकेत श्रीमंत वयवर्ष 20, दोघे मूळ राहणार गजानन नगर, चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी नमूद गुन्हा केल्याच्या व मयत सुलोचना टेमगिरे यांच्या राहत्या घरातून त्यांचा मोबाईल व सोन्याचे दागिने चोरी केल्याचं सांगितले. त्यांच्याकडून मयत सुलोचना टेमगिरे यांचा चोरी केलेला मोबाईल हस्तगत करण्यात आलाय. त्यांनी चोरी केलेल्या सोन्याचे दागिने यांबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता दोन्ही आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Abhijit Sawant, Narayangaon police स्टेशनचे police sub inspector Sunil Dhanwe, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, विक्रम तापकीर, मंगेश थिगळे, अक्षय नवले, संदीप वारे, शैलेश वाघमारे, तुषार भोईटे, संतोष कोकणे, अमोल शेडगे, धीरज जाधव, सत्यम केळकर, निलेश शिंदे, अक्षय सुपे, दगडू वीरकर, सचिन सातपुते, सहाय्यक फौजदार तनश्री घोडे यांनी केली आहे.
झाली, कसं नियोजन असणार आहे?
शिवजयंतीच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जुन्नर या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. त्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्सनी त्या शिवजयंतीच्या निमित्तानं, शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं जे जे काम ते करणार आहेत ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा माननीय कलेक्टर साहेबांनी घेतला. त्यामध्ये पोलीस खात्याशी संबंधित जे विषय आहे त्याबद्दल मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. एक म्हणजे की ह्या सगळ्या अनुषंगानं आम्ही जी काही तयारी करायची ती सगळी तयारी करतोय. जी लोक शिवजन्मोत्सवासाठी गडावर येणार आहेत त्यांना माझी एवढीच विनंती राहील की पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. ते करत असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल 24 तास कार्यरत आहे, म्हणून आपण पोलीस दलाला सहकार्य करा. पोलिसांनी जे इन्स्ट्रक्शन दिले खास करून गर्दीच्या ठिकाणी तर त्याचं पालन जे आहे ते नागरिकांकडून होणं अपेक्षित आहे, कारण मोठ्या प्रमाणावर एक 2.5 ते 3 लाख नागरिक त्या एका दिवसामध्ये तिथे येणार आहे आणि गडावरचा जो वरचे जे दरवाजे आहेत, जे 6-7 दरवाजे आहेत ते अत्यंत निमुळते आहेत आणि गडावर वर जे आहे ती फारशी जागा पण नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी यावं, शांततेत आपलं दर्शन घ्यावं आणि इतर नागरिक जे मागून येत आहेत त्यांना संधी द्यावी. तिथे फार जर राहिले तर त्याच्यामुळे मग खाली थोडासा परिस्थिती उद्रेकाची होऊन जाते. तर तसं होणार नाही याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो. आम्ही तिथे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, आम्ही काही स्क्रीन सुद्धा लावतो आणि एकदा VIP movement झाली की त्यानंतर सगळ्यांचं सुरळीत दर्शन कसं होईल ह्याकरता पोलीस दल कार्यरत आहे.
तर गेल्या वर्षी एंट्रन्स पासवरून मोठा वादंगळ झाला होता, तर यावर्षी पासची सिस्टीम ठेवण्यात आलेली की नाही?
नाही, ह्या वर्षी जे आयोजक आहेत, जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सगळ्यांची एकत्रित भूमिका ही आहे की पासेस जे आहेत ते फक्त जे युजर डिपार्टमेंट आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटच्या लोकांना तिथे काम आहे, त्यातल्या त्यात मोजके लोक जे खरोखर कामाचे आहेत अशाच लोकांना पासेस इश्यू करण्यात येतील. काही VIPsचे पासेस जे आहेत ते सुद्धा इश्यू करण्यात येतील, परंतु ते सुद्धा अत्यंत किमान अशा स्वरूपाचे पासेस इश्यू करण्यात येतील. शेवटी ज्यांचा जन्म झाला आहे तो रयतेचा राजा होता, म्हणून सगळ्यांसाठीच त्याचं दर्शन व्हावं ह्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करतो. हे VIP culture किंवा पास कल्चर जे आहे ते ह्या वर्षी आपल्याला दिसणार
साहेब, देशाचे पंतप्रधान येणार अशी चर्चा होती, नेमकी काय आपल्यापर्यंत सूचना आहे?
नाही. आम्हाला त्याबद्दल कुठलीही सूचना नाही. आपण जर कालचे वर्तमानपत्र वाचले तर त्याबद्दलची भूमिका PMO कार्यालयाने अतिशय स्पष्ट केलेली आहे.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.